तर मंडळी, आम्ही सुट्टीसाठी गावाला गेलो कनी, म्हणजे आमच्या कोल्हापूरला गेलो कनी, तर हा चुलीवरचा झणझणीत तांबडा रस्सा, पांढरा रस्सा व्हायलाच लागतोय. ह्यो तांबडा रस्सा बघा, नुसत्या वासानंच कधी पिन होतंय, खरं पिल्यावर कळतंय की लय झणझणीत आहे. म्हणूनच आम्ही पांढरा रस्सा पण करतोय. तांबड्या रस्साचा फुरका मारायचा, तिखट लागलं की पांढऱ्याचा मारायचा. एवढंच नाही, असं चमचमीत झणझणीत मसालेदार सुकं मटण बी असते की. चुलीवरची गरमागरम ज्वारीची भाकरी, कांदा आणि वरनं लिंबू पिळला की नाही, विशेष हार्ड होतोय. ते नव्ह, आवडली का नाही मग आमची कोल्हापुरी नादखुळा तांबड्या पांढऱ्याची थाळी? नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi मध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चुलीवरती दोन किलो मटणाचं प्रमाण घेऊन दहा लोकांच्यासाठी तांबडा पांढरा आणि सुकं मटण बनवणार आहोत. सर्वात पहिल्यांदा पांढरा रस्सा बनवण्यासाठी मी दोन मीडियम साईजचे नारळ फोडून घेतले आणि मटण बनवण्यासाठी जवळपास तीन ते चार लिटर पाणी गरम होण्यासाठी चुलीवरती ठेवून दिलं. पाणी गरम होते तोपर्यंत मसाले काढून घेतले. चार तमालपत्री, दोन स्टार फूल, दोन इंच दालचिनी, अर्धा चमचा काळी मिरी, दोन मसाला वेलची, चार वेलची, आठ ते दहा लवंग, एक ते दोन जावित्री. हा खडा मसाला झाला. त्यानंतर वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण, चवीनुसार मिरची पावडर, हळद आणि कोल्हापुरी लाल तिखट कांदा लसूण मसाला. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने चार चमचे पांढरे तीळ, एक चमचा जिरे, चार मीडियम साईजचे कांदे, एक जुडी देठासहित कोथिंबीर आणि दोन सुक्या नारळाच्या वाट्या लागतील. हा झाला आपला सर्व मसाला. आता आपण हे मसाले भाजून घेऊ. तर कढईमध्ये तीळ, जिरे आणि सर्व खडे मसाले ॲड केले आणि चुलीची आग कमी करून मंद आगीवरती हे मसाले चांगले भाजून घेतले. हे मसाले भाजत असताना आग जर मोठी असेल तर मसाले करपतात आणि रश्श्याची चव बदलते. त्यामुळे अगदी मंद आगीवरती हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर चुलीमध्ये मंद अशी आग पण आहे आणि विस्तवही झाला आहे. यामध्ये आपण घेतलेले मीडियम साईजचे चार कांदे चांगले भाजून घेऊ. हा तांबडा पांढरा आपण गॅसवरही बनवू शकतो, पण चुलीवरती मंद आग आणि विस्तवावर भाजलेल्या मसाल्यांच्या रस्स्याची चव अप्रतिम होते. तर कांदे बघा, वरची टरफल फक्त काळी झाली आहेत आणि आतपर्यंत भाजले गेले आहेत. त्यानंतर दोन वाट्या सुके खोबरेही या मंद आगीवरती आणि विस्तवावरती चांगले काळे होई तोपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर दोन किलो मटण दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलं आणि एका पातेल्यामध्ये चार ते पाच चमचे तेल ॲड केलं.
तेल चांगलं तापलं की यामध्ये आपण mutton ॲड करू. मटणाला आधी मीठ आणि हळद लावून ठेवलं तरीही चालू शकतं किंवा अशा पद्धतीने mutton तेलामध्ये ॲड केल्यानंतर मी यामध्ये चवीनुसार तीन चमचे मीठ घातलं आणि अर्धा चमचा हळद घातली. हळद जास्त वापरायची नाही, कारण पांढऱ्या रश्श्यासाठी आपण याच मटणाचा सूप वापरणार आहोत आणि हळद जास्त टाकली तर पांढरा रस्सा पिवळसर दिसतो, त्यामुळे हळद अगदी थोडीशी टाकली. आता हे mutton मिठामध्ये आणि हळदीमध्ये चांगलं परतून घेऊ आणि यामध्ये पाणी न घालता वरती झाकण ठेवायचं आणि मंद आगीवरती mutton पन्नास टक्के शिजवून घ्यायचं. मटणामध्ये आपण पाणी वापरलेलं नाही, त्यामुळे mutton अधूनमधून दहा मिनिटांनी अशा पद्धतीने चमच्याने हलवून घ्यायचं. त्याचबरोबर आगीचा तावही मध्यम ठेवायचा आणि झाकण लावून परत शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. मसाल्यामध्ये आपण जे विस्तवावरती सुकं खोबरं भाजून घेतलं आहे त्याचं एक्स्ट्रा जे काळं आहे ते चाकूने काढून घेऊ आणि भाजून घेतलेले तीळ, जिरे आणि खडे मसाले आहेत यामध्ये हे भाजलेले खोबऱ्याचे तुकडे ॲड करू. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सुका मसाला पहिल्यांदा वाटून घेऊ. अगदी बारीक पावडर झाली पाहिजे अशा पद्धतीने हा मसाला वाटून घेतला. आता यामध्ये मूठभर देठासहित कोथिंबीर घातली आणि एक वाटी पाणी ॲड केलं. आधी सुका मसाला वाटून घेऊन त्यानंतर पाणी ॲड केल्यामुळे मसाला अगदी बारीक वाटला जातो. मसाल्याची अगदी बारीक पेस्ट वाटली गेली. रस्सा वरती पाणी, तळाला मसाला असा न बनता एक सारखा बनून तयार होतो. आता आपला एक मसाला वाटून झाला. आता दुसरा मसाला वाटण्यासाठी दोन इंच आल्याचे तुकडे, पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या आणि भाजलेले चार कांदे मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केले आणि हे आले, लसूण आणि भाजलेल्या कांद्याची दुसरी वेगळी पेस्ट बनवून घेतली. तोपर्यंत इकडे mutton फक्त तेल, हळद आणि मिठामध्ये पन्नास टक्के शिजलं आहे. आपण या मटणामध्ये अजिबात पाणी न वापरता पन्नास टक्के mutton शिजवून घेतलं, त्यामुळे या मटणाला अजिबात कच्चा वास राहत नाही. आता यामध्ये तीन ते चार लिटर गरम पाणी ॲड करू आणि परत यावरती झाकण लावून मध्यम आगीवरती mutton पूर्णपणे शिजवून घेऊ. अशा पद्धतीने mutton शिजवल्यामुळे मटणाला कच्चा वासही राहत नाही आणि mutton अर्धवट शिजल्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड केलं, त्यामुळे mutton पूर्णपणे शिजे तोपर्यंत या रश्श्यामध्येही मटणाचा अर्क उतरतो आणि रश्श्यालाही खूप छान टेस्ट येते. आता पाणी ॲड केल्यानंतर मध्यम आगीवरती आपण पूर्णपणे mutton शिजवून घेतलं आणि या सूपमधून म्हणजेच रश्श्यामधून mutton काढून घेतलं. mutton ही अगदी मस्त शिजलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता खूपच गरम आहे. आता हे शिजलेलं mutton झाकण लावून बाजूला ठेवून दिलं आणि हा मटणाचा जो स्टॉक आहे यातील जवळपास एक लिटर स्टॉक मी पांढऱ्या रश्श्यासाठी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतला आणि तीन लिटर स्टॉक तांबड्या रश्श्यासाठी ठेवून दिला. आता आपण सर्वात पहिल्यांदा तांबडा रस्सा बनवून घेऊ, त्यानंतर पांढरा रस्सा बनवू आणि सर्वात शेवटी मटण परतून घेऊ. तर तांबडा रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये चार चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण वाटून घेतलेले आले, लसूण आणि भाजलेल्या कांद्याची पेस्ट होती, यातील अर्धी पेस्ट या तेलामध्ये ॲड केली. मंद आगीवरती ही पेस्ट तेलामध्ये एक ते दोन मिनटं चांगली परतून घेतली आणि यामध्ये पोहे खायच्या चमच्याने सहा चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि चार चमचे मिरची पावडर ॲड केली. परतून घेतलं आणि लगेचच यामध्ये तीळ, जिरे आणि खडा मसाल्यांचा जो आपण मसाला वाटून घेतला आहे त्यातील अर्धा मसाला ॲड केला. मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला तेलामध्ये जळतो, त्यामुळे एक अर्ध्या मिनिटासाठी फक्त तेलामध्ये परतून घेतला आणि लगेचच हा मसाला ॲड केला. आता हा मसाला ॲड केल्यानंतर मंद आगीवरती दोन ते तीन मिनटं सर्व मसाला परतून घेऊ. आणि ज्या भांड्यामध्ये आपण तीन लिटर मटणाचं सूप ठेवलं आहे, जे तांबड्या रश्श्यासाठी वापरणार आहोत, यामध्ये हा परतून घेतलेला तयार मसाला पूर्णपणे ॲड करू. आता या तांबड्या रश्श्याला चांगली उकळी आल्यानंतर मोठ्या आगीवरती पाच ते सात मिनटं रस्सा चांगला शिजवून घ्यायचा. रस्सा जितका चांगला शिजेल तितकी चव जास्त येते. त्यानंतर सुक्कं मटण बनवण्यासाठी कढईमध्ये सात ते आठ चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये दोन बारीक कट केलेले कांदे ॲड केले. कांद्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये भाजून घेतला आणि यामध्ये भाजलेला कांदा, आले लसूण यांची जी पेस्ट बनवली होती त्यातील अर्धी पेस्ट आपण तांबड्या रस्स्यासाठी वापरली आणि अर्धी पेस्ट या कांद्यामध्ये ॲड करू. आता ही पेस्ट घातल्यानंतर एक मिनिटभरासाठी तेलामध्ये चांगली परतून घेतली आणि यामध्ये दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि दोन चमचे मिरची पावडर ॲड केली. लगेचच वाटून घेतलेल्या दुसऱ्या मसाल्यातील ही अर्धा मसाला आपला शिल्लक होता तो यामध्ये ॲड केला. आता हा मसाला ॲड केल्यानंतर चांगला तेल सुटेपर्यंत, पूर्णपणे काळा पडे तोपर्यंत कढईमध्ये भाजून घेतला आणि मसाला चांगला भाजल्यानंतर यामध्ये एक वाटी गरम पाणी ॲड केलं आणि मसाला चांगला शिजवून घेतला. आता सर्वात शेवटी या मसाल्यांमध्ये दोन वाट्या तांबडा रस्सा ॲड करायचा. यामुळे मसाल्याला जास्त चव येते आणि सुकं मटण एकदम स्वादिष्ट चविष्ट बनून तयार होतं. आता मसाल्याला चांगली उकळी आल्यानंतर मसाला बघा किती मस्त चमचमीत आणि झणझणीत दिसत आहे.
आता या स्टेजला आपण यामध्ये काढून घेतलेलं mutton ॲड करू आणि हे mutton मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेऊ. परतल्यानंतर मसाल्यातील mutton इतकं चमचमीत दिसत आहे, बघताच तोंडाला पाणी सुटत आहे. आता आपलं सुक्कं मटण तयार झालं. यावरती थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकू आणि बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर तांबडा रस्सा थोडासा कमी शिजला होता, त्यामुळे पाच मिनटं परत चुलीवरती ठेवून दिला. तोपर्यंत भाऊ आणि मुलगा आला, त्यांना टेस्ट करण्यासाठी दिला. भाऊ म्हणाला, एकच नंबर, हॉटेल काढूया की. चला तर इकडं तांबडा रस्सा शिजतोय तोपर्यंत आपण पांढऱ्या रश्श्याची तयारी करूयात. पांढरा रस्सा बनवण्यासाठी दोन मीडियम साईजचे नारळ फोडून घेतले होते. या दोन्ही नारळाचे खोबरे काढून घेतलं आणि याचे बारीक तुकडे केले. हे बारीक तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केले. सुरुवातीला फक्त खोबरं बारीक करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पातळ बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. आता हे पाणी घालून वाटलेलं खोबरं वस्त्रगाळ करून घ्यायचं, म्हणजेच नारळाचं दूध काढून घ्यायचं. आपण नारळ वाटण्यासाठी जे पाणी वापरतो ते कोमट वापरायचं, त्यामुळे नारळाचं दूध भरपूर निघतं. त्याचबरोबर हे दूध वस्त्रगाळ करण्यासाठी पातळ सुती कपडा वापरायचा. अशाच पद्धतीने दोन्ही नारळाचं दूध काढून घेतलं आणि या दुधामध्ये हे पांढऱ्या रश्श्याचं पॅकेट ॲड केलं. हे नारळाचं दूध जवळपास दीड लिटर आहे आणि मी पांढरा रस्सा तीन लिटरचा बनवणार आहे, त्यामुळे तीन लिटर पांढऱ्या रश्श्यासाठी मी चाळीस ग्रॅम हा पांढरा रस्सा मसाला वापरला आहे. आपण रेडीमेड पांढऱ्या रश्श्याचा मसाला न वापरताही पांढरा रस्सा बनवू शकतो, पण हा रेडीमेड मसाला वापरून जो रस्सा बनतो तो जास्त टेस्टी बनतो. आता या नारळाच्या दुधामध्ये मसाला चांगला मिक्स करून घेतला. हा पांढरा रस्सा मसाला कोणत्याही कंपनीचा वापरला तरी चालू शकतो आणि हा मसाला ऑनलाईन ऑफलाईन अगदी सहज अवेलेबल होतो. आता पांढऱ्या रश्श्यासाठी आपल्याला दोन ते तीन तमालपत्री, अर्धा चमचा काळी मिरी, चार वेलची, एक स्टार फूल, पाच ते सहा लवंग, एक इंच दालचिनी आणि एक मसाला वेलची हा खडा मसाला लागणार आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण पांढरा रस्सा करणार आहोत त्या भांड्यामध्ये चार चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये खडे मसाले ॲड करायचे. लगेचच दोन चमचे आले लसूण आणि मिरचीची पेस्ट ॲड केली. ही आले लसूण आणि मिरचीची पेस्ट कच्चा वास जाण्यासाठी एक दोन मिनटं मंद आगीवरती परतून घ्यायची. तर मी येथे हलक्या तळाचं स्टीलचं पातेलं वापरल्यामुळे तेल जळलं आणि त्यामुळे पातेलं काळं झालं आहे, मसाले करपलेले नाहीत. आता यामध्ये आपण जो मटणाचा सूप काढून घेतला होता तो ॲड करू. त्याचबरोबर यामध्ये दुसरं एक लिटर गरम पाणी ॲड केलं. आता हा जवळपास दोन ते अडीच लिटर स्टॉक तयार झाला. मटणाचा स्टॉक एक लिटर आणि एक ते दीड लिटर पाणी. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू.
आणि या पाण्याला चांगली उकळी आली की मसाला घातलेलं नारळाचं दूध ॲड करू. आता हे नारळाचं दूध ॲड केल्यानंतर लगेचच चमच्याने हा रस्सा एकसारखं हलवत राहायचा. या रश्श्यामध्ये आपण नारळाचं दूध घातलं आहे, त्यामुळे एकसारखा हलवला गेला नाही तर दूध फुटतं आणि पूर्ण रस्सा खराब होतो. त्यामुळे अगदी पाच सात मिनटं उकळी न फुटू देता अशा पद्धतीने रस्सा चांगला हलवून घ्यायचा. तर मी मध्यम आगीवरती पाच मिनटं रस्सा हलवत हलवत चांगला शिजवून घेतला. या रश्श्याला अजिबात उकळी येऊ दिलेली नाही. आता आपला पांढरा रस्सा तयार झाला आहे. हा रस्सा पूर्णपणे तयार झाल्यानंतर यावरील खडे मसाले आपण काढून टाकू शकतो, पण जर आधी काढून टाकले तर याला पाहिजे तशी टेस्ट येत नाही. आता यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली आणि आपला हा चवीला अप्रतिम असा पांढरा रस्सा, झणझणीत असा तांबडा रस्सा आणि चमचमीत झणझणीत असं सुक्कं मटण तयार झालं आहे. वरून अजून एकदा बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करू. तर हा ठसकेबाज कोल्हापुरी तांबडा पांढरा चुलीवर बनवला तर याची चव दुगना होते. मग आवडलाय का नाही हा आजचा आमचा चुलीवरचा बेत? तर ही माझी कोल्हापुरी चुलीवरची तांबड्या पांढऱ्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि असा हा एकसारखा झणझणीत चवीला अप्रतिम असा तांबडा रस्सा, वर्षानुवर्ष तोंडामध्ये चव रेंगाळत राहील असा पांढरा रस्सा आणि चमचमीत असं सुकं मटण, सोबत गरमागरम ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू. तर अशाच नवनवीन पारंपरिक चमचमीत झणझणीत परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.